मानसशास्त्राच्या विविध व्याख्या या ठिकाणी दिलेल्या आहे. आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र, अरिस्टॉटल. मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. मानसशास्त्र हे मानवी मनाच्या अनुभव मिश्र व वर्णनात्मक शास्त्र आहे, मॅकडग्युल. मानसशास्त्र हे बोध अवस्थेचे शास्त्र आहे, विल्यम वुंट. अठराशे एकोणऐंशी जर्मनीतील लाइपझिग विद्यापीठातील वुंट यांनी पहिली मानसशास्त्रीय शाळा सुरू केली. बोधात्मक व अवबोधात्मक जाणीवेचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र, फ्राईड. मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र, वॅटसन, वर्तनवादी शास्त्रज्ञ. मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र, मॅककेन, किंग, रॉबिन. वुडवर्थ यांनी वर्तनाचे सूत्र मांडलेले आहे. बी बरोबर S dash O dash R. Behaviour, stimul stimulus, organism आणि रिस्पॉन्स. वर्तन, उद्दीपक, जीव, प्रतिक्रिया.